काँग्रेस भवनमध्ये कार्यकर्त्याला मारहाण करण्यात आली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीमध्ये बैठक सुरू असताना वाद झाला आणि यावेळेला मुकेश धिवार या कार्यकर्त्याला मारहाण झाली आहे. धिवार आमदार विश्वजित कदम यांचा निकटवर्ती असल्याची माहिती आहे. पुण्यातल्या काँग्रेस भवनमध्ये ह्या वाद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नाना पटोलेंच्या उपस्थितीमध्ये बैठक सुरू होते आणि त्याच वेळेला मुकेश धिवर या काँग्रेस कार्यकर्त्याला मारहाण झाल्याची माहिती मिळते. मुकेश धिवर हा विश्वजित कदम यांचा निकटवर्ती असल्याची सुद्धा माहिती मिळते. अधिक माहितीसाठी जाऊयात पुण्याला, आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे आपल्या सोबत आहेत. अरुण,
प्रदेश अध्यक्ष नाना पटोले आज पुण्यामध्ये होते. पुण्यामध्ये पुण्यात जो लोकसभा निवडणुकीत पराभव झाला त्याचा पराभव त्याचा आढावा ते घेणार होते. बूथ वाईज कशा पद्धतीनं मतदान झालं याची माहिती घेणार होते आणि त्यासाठी म्हणून पुण्यातले सगळे पदाधिकारी काँग्रेस भवनमध्ये बैठकीसाठी आले होते. त्याच दरम्यान काही कार्यकर्ते देखील तिथे आलेले होते. त्या कार्यकर्त्यांपैकी एक कार्यकर्ता असलेले मुकेश धिवार यांना काही गोष्टींवरती आक्षेप होता. पुणे शहर काँग्रेस अंतर्गत चाललेल्या काही गोष्टींवरती गोष्टींबद्दल त्यांना बोलायचं होतं. त्यांनी एक बॅनर देखील करून आणलेला होता आणि हे सगळं सुरू असताना किंवा या सगळ्या प्रकरणामध्ये काही कार्यकर्त्यांसोबत त्यांचा वाद झाला आणि त्यांनी मुकेश धिवार यांना मारहाण केली असं असं सांगितलं जात आहे.
हम्म हम्म अगदी
या घटनेनंतर मुकेश धिवार पोलीस स्टेशनमध्ये गेले होते आणि त्यांनी गुन्हा दाखल करण्याची मागणी पोलिसांकडे ते करतायत.
अगदी अगदी अरुण, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.